मिरजेत योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक वीसचा सर्वांगीण विकास, आता शासकीय योजना प्रत्येकाच्या दारी. तीनशे बावीस बांधकाम कामगारांना भांडी संच आणि सुरक्षा साहित्य पेटी वाटप, आठ हजारपेक्षा जास्त लाभार्थींचं लक्ष पूर्ण. योगेंद्र थोरात यांची माहिती. प्रभाग क्रमांक वीसचे माजी नगरसेवक योगेश दादा थोरात यांनी प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय उराशी बाळगून गेले अनेक वर्षांचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावून रस्ते, गटारी, पिण्याचं स्वच्छ पाणी, शाळा, वैद्यकीय सुविधा, आरोग्य सुविधा यांची विकासगंगा प्रभागात आणली आणि यासोबतच महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र सरकारच्या शासकीय योजना प्रभागातील प्रत्येकाच्या दारी पोहोचवण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत. प्रभाग क्रमांक वीसमध्ये कष्टकरी मजूरवर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांची विक्रमी कामगार नोंदणी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि रिजवाना शेख यांनी केलं आहे. आठ हजारपेक्षा जास्त नोंदणी करून त्यांना भांडी संच आणि सुरक्षा साहित्य पेटी वाटप, त्यासोबतच कामगारांच्या मुलांना शैक्षणिक आणि वैद्यकीय योजनांचा लाभ दिला आहे. आज योगेंद्र थोरात, रिजवाना शेख यांच्या हस्ते तीनशे बावीस बांधकाम कामगारांना भांडी संच आणि सुरक्षा साहित्य पेटी वाटप कार्यक्रम संपन्न झाला. प्रभागातसुद्धा विकासाची गंगा अखंड राहणार असून महिलांना शिवणयंत्र या योजनेचा लाभही देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती योगेंद्र थोरात यांनी दिली आहे.
महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगार योजनेअंतर्गत भांडी असू द्यात, पेटी असू द्या, मुलांना स्कॉलरशिप असू द्या, सात लाखापर्यंत आरोग्य विमा असू द्या, मुलींच्या लग्नाला पैसे, तसेच घर घरासाठी दोन लाख रुपये, अशा बऱ्याच योजना पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. आम्ही प्रभाग वीसमध्ये तसंच आता प्रभाग वीसपासून पुढं होऊन पूर्ण मिरजमध्ये, मिरज तालुक्यात म्हणलं तरी हरकत नाही, बऱ्याच ठिकाणाहून लोक बांधकाम कामगार जे आहेत ते आमच्या संपर्कात येत आहेत. रिजवाना भाभी आहेत, आमची टीम आहे, ही गेली सात वर्षे काम करत आहे आणि आम्हाला आनंद आहे की जवळजवळ आठ हजार लोकांना आत्तापर्यंत हा लाभ मिळालेला आहे. असाच हा लाभ यापुढेही मिळत राहील. बांधकाम कामगार जे असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, त्यांना जे योग्य ती योजनेची त्यांना फॅसिलिटी असेल ते उपलब्ध पर करून द्यायचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. आज जवळजवळ तीनशे बावीस लोकांना ही वाटप आहे आणि आत्तापर्यंत आमच्या वार्डात सात वर्षात जवळजवळ आठ हजारच्या वर लोकांना लाभ मिळालेला आहे. तेव्हा रस्ते, गटार, पाणी, हॉस्पिटल, शाळा हे करत असताना शासकीय योजना फक्त हीच योजना नाही, लाडकी बहीण असेल, ई श्रम असेल, आधार कार्ड असेल आणि आता शिवण यंत्र, त्याचं शिवण यंत्र पण पंधरा हजार रुपये त्याच्या अकाउंटवर यायला लागलेले आहेत आणि ती योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा लवकरच प्रयत्न करू.
Bureau report, S B N Marathi, Miraj.